न्यायदेवतेने एका महिलेवर विरोधकांनी जो आघात केला आणि न्यायपालिकेने त्याला न्याय देण्याचा न्याय देण्यात आला, त्यासाठी सर्वप्रथम न्यायदेवतेचे आभार मानते. सोबतच आज हा जो एक विजय आपण सगळेजण बघत आहात, माझी माहिती रश्मी बर्वे म्हणून नागपूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपलं हे प्रकरण गाजलं आणि याच्यामध्ये एका महिलेचा, अनुसूचित समाजाच्या महिलेचा जो विजय झाला हा फक्त माझा विजय नसून हा सत्याचा विजय झाला आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे देशाला संविधान प्रदान केलं त्या संविधानाचा आज खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे असं आज मला सर्व पात्र पत्रकार बांधवांना म्हणायला आवडेल. सर्वप्रथम ज्या पद्धतीने मागच्या तीन चार महिन्याच्या पूर्वी जे कटकारस्थान रचलं आणि या सूडबुद्धीच्या आघाताने एका महिलेवर अशा पद्धतीने एक षडयंत्र रचून माझी व्हॅलिडिटी ही रद्द करण्यात आली. मला विरोधकांना विचारायचं आहे की अनुसूचित समाज, ओबीसी समाज यांच्याविषयी भारतीय जनता पक्षाला इतकी चीड का? का तुम्ही इतकं चिडलात? का तुम्हाला स्वतःच्या पक्षावर, तुमच्या पक्षाच्या नेत्यांवर विश्वास नव्हता? तुम्हाला कुठे भीती वाटत होती की एका महिलेला जर आम्ही निवडणुकीच्या रणांगणामध्ये जर तिला लढू दिलं तर आमची हार ही सुनिश्चित आहे, हे त्यांना माहिती होतं आणि त्या सूडबुद्धीच्या अकस्मात त्यांनी हा जो षडयंत्र रचला. पण आज न्यायदेवतेवर गोरगरिबांचा विश्वास आणि न्यायदेवतेवर जो अतूट विश्वासाच्या नात्याने विजय हा आपला झालेला आहे, यासाठी न्यायदेवतेचा पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. मला एक या निमित्ताने आपल्याला सुद्धा एक सांगायचं आहे की आज भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते स्वतःला देवाभाऊ म्हणून स्वतःला म्हणून घेतात. आज आपल्या निमित्ताने मला सांगायचंय त्यांना की फक्त तोंडाने देवाभाऊ म्हणूनच नव्हे तर प्रत्यक्षामध्ये कृतीमधूनही करून दाखवावं लागतं.
आणि आज ते त्यांनी कुठल्या प्रकारचा एक निरागसपणा त्यांनी जो दाखवला, याला कुठेतरी एक लज्जा यायला पाहिजे. आज मला मनापासून आपल्या सर्वांचा आभार. ज्या निकषापोटी आणि जितक्या तात्काळ आणि त्वरितपणे त्यांनी निर्णय जर घेतला, हा निर्णय माननीय न्यायदेवतेला सुद्धा मान्य नव्हता. आज आम्ही कुठेही थांबलो नाही. आज कितीही त्यांनी रश्मी बर्वेचा फॉर्म जरी कट केला, माझं नामांकन जरी रद्द केलं, पण जनतेची मेहनत आणि पक्षाचा विश्वास, आदरणीय आमचे बाबूजी केदार साहेब यांचा विश्वास आणि यांच्या विश्वासाच्या बळावर आज आम्ही त्या निवड लोकसभेच्या निवडणुकीला सामोरा गेलो. त्यांना लक्षात आलं की रश्मी बर्वेचा जर आम्ही नामांकन रद्द केलं तर ही कुठेतरी हिचं मनोबल हिचं डाऊन होणार आणि निवडणुकीला यांना सामोरा जाणार नाही. पण त्यांना माहिती नाही की भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृतीमध्ये महिलेला देवीचा दर्जा दिला जातो. एक महिला जर त्या महिलेने ठाणलं तर शून्याचं शून्याचं विश्वामध्ये रूपांतर होऊ शकते आणि त्याच विश्वाचं शून्यामध्ये रूपांतर होऊ शकते. ही आज जागत उदाहरण आमच्या महिला भगिनीच्या चार जिल्हा परिषदेच्या रणरागिणी, पाच ज्या आहे यांनी आणि आदरणीय साहेबांनी आणि नागपूर जिल्ह्याच्या तेराही तालुक्यातील माझ्या ग्रामीण भागाच्या गोरगरीब जनतेने हे सिद्ध करून दाखवलं. जनतेचा जो विश्वास होता हेच माझं खरं हतियार होतं आणि त्या विश्वासाने आज आम्ही सामोरा गेलो आणि न्यायपालिकेने सुद्धा मला न्याय देण्याचा काटेकोरपणे एक मला न्याय दिला, त्यासाठी मनापासून आभार मानते. याच्यानंतर आपण जे विचाराल ते मी सांगते.
ताई, खंत वाटते या गोष्टीची की आज निर्णय उशिरा आला, नाहीतर आज खासदार असता.
खंत मला अजिबात वाटत नाही. खंत मला या गोष्टीची वाटत होती की सूडबुद्धीचा वापर केला, षडयंत्र रचलं. भीती जर वाटत होती तर या याच्यापूर्वी ज्या पद्धतीने यांनी जे सूडबुद्धी वापरली ही वापरायला नको होती. आज माझ्यावर विश्वास होता म्हणून माझ्या पतीला पक्षाने तिकीट दिली आणि एक हजार दोन हजार नाही तर अठ्याहत्तर हजारांनी जनतेने त्यांना निवडून दिलं. हा विश्वास होता. ही मागच्या चार पाच वर्षापासून काम जे आम्ही करत आहोत ग्रामीण भागामध्ये, आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करत आहोत, त्यांची पोचपावती म्हणून आज आम्हाला मिळालेली आहे आणि हे कुणीही नाकारू शकत नाही.
सोबत सुरुवात करायच्या पहिले आज माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या सोबत आमचे ॲडव्होकेट खंबीरपणे एका अनुसूचित महिलेवर अन्याय होत आहे आणि त्या महिलेला आपल्याला न्याय द्यायचा आहे ही जबाबदारी त्यांनी समजून घेतली, असे माझे वकील माननीय नारनवरे सर. सोबतच या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या सोबत असलेल्या माननीय जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा कुंदाताई राऊत, महिला बालकल्याण सभापती माननीय अवंतिकाताई लेकुरवाळे, इथे उपस्थित आमच्या महिला बालकल्याणच्या माजी सभापती उज्ज्वलाताई गोठे, पारशिवनीच्या सभापती मंगलाताई निंबोटे, आमच्या प्रियदर्शनीताई धवल आणि उपस्थित सर्व आज माझ्या सोबत पूर्ण जिल्हा परिषदची टीम आहे आणि यांचे टीमचं खंबीर नेतृत्व आज ग्रामीण भागामध्ये आपण साक्षात बघत आहात.
एकीकडे तुम्ही स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप आता केले आणि दुसरीकडे जर बघितलं तर लाडकी बहिणीचा खूप मोठा गाजा होत आहे या पूर्ण राज्यभरात, कसं बघताय याला?
हा जो गाजा गाजा आपण म्हणत आहात, लाडकी बहीण ही शासनाने योजना ग्रामीण भागामध्ये राबवत आहे. शासनाचं अभिनंदन की लाडकी बहिणीच्या निमित्ताने आज माझ्या महिलाच्या खात्यामध्ये किमान पंधराशे रुपये जात आहेत. पण नक्कीच या पंधराशेंनी आपल्या महिलांचं भागत आहे का?